म्हणून पहिल्यांदा स्त्रियांच्या या कामाचं आणि हे करणं शक्य आहे, त्यालासुद्धा मेथडॉलॉजीज आहेत आणि हे सातत्याने जर लावून सगळं बदलेल. आपला GDP खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे आपल्याला GDP वाढवायला आपल्याला सांगतात आम्ही पूल बांधतो आणि जंगलं तोडतो आणि नद्या घाण करतो, तसं न करता आपण हे स्त्रियांचं काम नीट मोजलं तरी आपला GDP बऱ्यापैकी वाढू शकेल, कारण ते अनपेड काम खूप आहे आपल्याकडे. तर हे जे आहे की आपण एक छोटासा अभ्यास असा करूया की स्त्रियांचं जे अनपेड वर्क आहे आपल्या डेटामध्ये, टाईम यूज त्याला काही लागत नाही, त्याला फक्त टाईम यूज सर्वे लागतो जो आहे आपल्याकडे, आणि त्याची डिटेल्ड डेटा वाचायची जी कपॅसिटी आहे युनिट लेवलची तीसुद्धा आपल्याकडे पुरेशा प्रमाणात तांत्रिक गोष्टी आहेत. तर मग आपण हे सगळं एकत्र घेऊन एक छोटासा पेपर याच्यावर लिहूया की हे अनपेड फॅमिली वर्क जे आहे, अनपेड वर्क स्त्रियांचं आहे ज्याला तुम्ही सध्या SNA अकाउंट्समध्ये मोजत नाही आहात, ते मोजता कसं येईल, त्याची प्रॅक्टिकल सिस्टम काय असावी. हे काम जर खरंच आपण, आणि हे काम करण्यासारखं आहे, हे जर केलं आणि त्याच्यावर एक चांगली पुस्तिका काढली, सिस्टम कशी होऊ शकेल, ते एक उत्तम ॲडव्होकसीचा तो पॉईंट होऊ शकेल. आणि मग त्याच्यानंतर आपण म्हणू ना की स्त्रियांना अनपेड कामाचे पैसे द्यायला लागले. मला दुसरा भाग असा वाटतो की स्त्रियांना ते जे काम करतायत त्यांचे पैसे देण्यापेक्षा ते काम एक तर त्यांचं करायला लागू नये, ते काम घरातल्या सगळ्यांनी वाटून घ्यावीत, आणि दुसरं म्हणजे त्या काम जे काय काम स्त्रियांना करायला लागतं त्याला जे काय पब्लिक सपोर्ट लागतो, जे काय इन्फ्रास्ट्रक्चरल सपोर्ट लागतो, सोयीसुविधा लागतात, त्या सोयीसुविधा उत्तम प्रमाणे कशा मिळतील हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आता क्लॉडिया गोल्डिन नावाच्या ज्या बाई आहेत ते खूप इंटरेस्टिंग आहेत, त्यांनी काम केलं, त्यांना इकॉनॉमिक्समध्ये नोबेल प्राईज मिळालं गेल्या वर्षी, आणि त्यांनी बायकांच्या कामावरच PhD, त्यांचं सगळं काम आहे विमेन्स वर्क, आणि स्वतंत्रपणे नोबेल प्राईज मिळालेली क्लॉडिया गोल्डिन ही पहिली महिला इतक्या वर्षामध्ये. म्हणजे आत्तापर्यंत फक्त एकांना त्या ह्यांना मिळालं होतं, ट्रॅजेडी ऑफ the Commons म्हणून एक त्या पॉलिटिकल सायन्स ते शेअर्ड मिळालं होतं. त्याच्यानंतर एक गेल्या जवळजवळ 30, 50, 55 वर्षामध्ये एकट्याच आहेत. क्लॉडिया गोल्डिननी दोन मुद्दे म्हटले. त्यांनी एक motherhood penalty म्हणून एक त्यांनी अशा आकडेवारी दाखवली की त्या म्हटले की एखाद्या हार्वर्ड बिझनेस स्कूल किंवा कुठलं एक विद्यापीठ घ्या, त्यामधनं मुलं आणि मुली बाहेर पडतात, पहिल्या वर्षी त्यांचा पगार सेम असतो, दुसऱ्या वर्षी त्यांचा पगार सेम असतो, पण हळूहळू पुरुषांचा पगार वाढत जातो आणि स्त्रियांची कमाई कमी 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 होत जाते, आणि मग नंतर त्या परत जेव्हा वाढते तेव्हा ती पहिल्या सुरुवातीच्या लेवलवरनं सुरुवात करायला लागते. कारण काय असतं तर स्त्रियांना मुलं होतात, त्यांना मुलांचं संगोपन करायला. motherhood penalty हा जगभर खूप मोठा भाग आहे, आणि या motherhood पेनल्टीचा म्हणजे या गोष्टींची खरं तर आपल्या सगळ्या चळवळींमध्ये आणि याच्यामध्ये चर्चा झाली पाहिजे. क्लॉडिया गोल्डिनचं काम खूप महत्त्वाचं आहे. तर मला वाटतं की अनेक इश्यूज आहेत, म्हणजे फक्त महिलांना आम्ही अनपेड कामासाठी पैसे देतो हे काय म्हणजे हे खूप वरवरचं आणि थातूरमातूर काहीतरी आहे. त्याला राहुल गांधींना जर काही खरंच याच्यात करायचं असेल तर थोडंसं त्यांनी असं म्हणायला पाहिजे की आम्ही हे काम काउंट करायचा प्रयत्न करू, त्याच्यासाठी आवश्यक सुविधा देऊ, हे कमी बर्डनसम, कमी ड्रजरी होईल, घरात सगळे वाटून घेतील, या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू.
पण ही अशा प्रकारची जी मोजदाद आहे ती इतर कुठल्या देशांमध्ये होते का, किंवा मग काय जाणवतं?
नाही, ही जी सिस्टम ऑफ नॅशनल अकाउंट्स आहे युनायटेड नेशन्सची आहे, ही जगभर स्वीकारलेली पद्धत आहे. पण खूप लोकांनी याच्यावर टीका केलेली आहे की ही खूप जेंडर्ड आहे, ह्या स्त्रियांचं काम ह्याच्यात मोजलं जात नाही. 70 सालापासून चर्चा आहे आणि त्याच्या मेथडॉलॉजीसुद्धा आता तयार झाल्या आहेत. पण एकूणच आमचं जे स्टॅटिस्टिक्स आणि हा जो डेटा आहे, आकडेवारीकडे बघण्याची पद्धत आहे, ही खूप जेंडर्ड आहे आणि अर्थशास्त्रामध्ये तर ते खूपच जास्त आहे. म्हणजे एक नुकतंच पुस्तक आलेलं आहे, ते आता मला पटकनी त्यांचं नाव आठवत नाही, विमेन who made economics म्हणून. एक खरं सगळ्यांनी वाचावं असं पुस्तक आहे, विमेन who made economics. ते ज्यांनी लिहिलं आहे त्या पॉलिटिशियन आहेत, त्या आत्ता इंग्लंडमध्ये लेबर गव्हर्नमेंटमध्ये पहिल्या 800 वर्षामध्ये इंग्लंडच्या पहिल्या फायनान्स मिनिस्टर असलेली स्त्री आहे ती. पहिली 800 वर्षामध्ये इंग्लंडमध्ये एकही महिला फायनान्स मिनिस्टर झाली नव्हती, ती आता झाली आहे. आणि त्यांचं जे पुस्तक आहे त्यातमध्ये त्यांनी सातत्याने व्यवस्थित दाखवून दिलं आहे की महिला अर्थशास्त्रज्ञांनी जे काम केलं ते सिस्टमॅटिकली अंडर व्हॅल्यू कसं केलं गेलं, हे पुढे कसं येऊ दिलं नाही जाणीवपूर्वक एका जेंडर्ड पर्स्पेक्टिव्ह. त्यामुळे हा विषय नुसताच पॉसिबिलिटीचा तांत्रिक नाही आहे, त्याला पॉलिटिक्स पण त्याचं आहे, त्याची सोशॉलॉजी आहे आणि त्यामुळे ते लावून धरणं आवश्यक आहे.